वर्थ होतं इथं येणं.
हॅलो, मी मुक्ता आणि मी राहिले होते किल्ले निवतीमधल्या या मातीच्या सुंदर कॉटेजमध्ये. Nivati's Hornbill Nestचा हा नवीन भाग.
या साकबावरून चालत आलं की इकडे दिसते कॉटेज आणि या कॉटेजच्या पुढे इकडे समोर आहे हा सिट आउट एरिया आणि इथे बसून समोर असा मस्त समुद्रकिनारा दिसतो.
रस्टिक फील, ट्रॉपिकल वाईब यांचा मिलाफ असल्यामुळं इथं राहणं एक सुंदर अनुभव होता. इथे मी एक गमतीशीर अनुभव घेतला. पहाटे उठून किनाऱ्यावर पोचले. मला समोरचा ब्लॅक रॉक चढून सूर्योदय बघायचा होता, पण
पाणी अगदी माझ्या कमरेपर्यंत वाढलं, त्यामुळं आम्ही पुढं गेलो नाही. प्लॅन फ्लॉप झाला.
भरतीमुळे पाणी चांगलंच भरलं होतं. मग इथे kayaking चा आनंद घेतला. या निळाशार लगूनमध्ये kayaking करायला मजा येत होती. दुपारी मस्त फिश थाळीचा आस्वाद घेतला. दुपारनंतर ओहोटी लागली. पाणी कमी झालं म्हटल्यावर लगेच ब्लॅक रॉककडे गेले. तो खडक चढला आणि काय नजारा दिसला.
ये!
एका बाजूला किल्ले निवतीचा चंद्राकृती किनारा तर दुसऱ्या बाजूला अथांग निळाशार समुद्र, लाटांवर स्वार होणाऱ्या रंगीत होड्या असं चित्र दिसत होतं आणि समोरच्या गोल्डन रॉक पलीकडे सूर्यास्त होत होता. या सूर्यास्ताचं चित्र पक्का आठवणीत राहील.